शुभ्र रेशन कार्ड धारकांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा मिळणार लाभ. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 26/2/2019च्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या घटकांमध्ये दिनांक 28/7/2023च्या शासन निर्णयान्वये सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी घटकामध्ये शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांचा देखील समावेश करण्यात आला आहे. शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरता आयुष्मान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणं आवश्यक आहे. याकरता शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याची कारवाई करण्यात यावी असं सूचित करण्यात आलं होतं. यावर महायुती सरकारकडून राज्यातील नागरिकांना शुभ्र शिधापत्रिका धारकांनाही योजनासाठी पात्र ठरवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्रातील शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ मिळत नव्हता, पण राज्य शासनाने शुभ्र शिधापत्रिका धारकांना ही लाभार्थी घटकांचा समावेश करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री योजनांचा लाभ आता शुभ्र शिधापत्रिका धारकांनाही मिळू शकेल. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील सुमारे 22,41,000 शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबापर्यंत आता हा लाभ पोहोचेल. याबाबत जनसामान्यातून या लोकाभिमुख निर्णयाबद्दल शुभ्रपत्रिकाधारकांत समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.